Audio Jungle. Audio Jungle.
रोटरी क्लब ऑफ पाताळगंगाच्या माजी अध्यक्षा रेश्मा सुनील कुरुप यांना उत्कृष्ट अध्यक्ष पुरस्कार प्रदान. रोटरी डिस्ट्रिक्ट 3131च्या वतीने 2023-24 या वर्षात चांगली सेवा प्रकल्प केल्याबद्दल अध्यक्षांचा व क्लबचा सत्कार आणि पुरस्कार देण्यासाठी पुण्यातील मॅरीगोल्ड बँकवेट हॉलमध्ये जिल्हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. क्लबसाठी इतर 14 पुरस्कार आणि प्रमाणपत्रांसह रोटेरियन रेश्मा कुरूप यांना तिच्या उत्कृष्ट कार्यासाठी सर्वोत्कृष्ट अध्यक्ष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गरजू आणि तळागाळातील समाजाच्या उन्नतीसाठी केलेल्या उत्कृष्ट प्रकल्पांसाठी क्लबला पाच पुरस्कारही मिळाले आहे. या पुरस्कारांसाठी रेश्मा सुनील कुरूप याचे सर्वांकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.